पाऊस हा एकच शब्द जो माणसाला प्रफुल्लित करतो, मोहरून टाकतो. पण हाच पाऊस श्रीमंत बनवतो असं म्हटलं तर? हो, महाराष्ट्रातलं एक असं गाव आहे ज्या गावात पाऊस श्रीमंत बनवतो, कारण त्या गावात पडतो सोन्याचा पाऊस. हो, तुम्ही ऐकलं ते खरं आहे. महाराष्ट्रातलं एक गाव आहे जिथे प्रत्येक पावसाळ्यात सोन्याचा पाऊस पडतो. इथले गावकरी दरवर्षी सोन्याच्या पावसाची वाट पाहतात. हे गाव आहे कसबा बीड. कोल्हापूर जिल्ह्यातला कसबा बीड या ऐतिहासिक गावात दरवर्षी सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका आहे. या गावातील अनेक शेतकऱ्यांना, शेतमजुरांना आकाशातून पडणाऱ्या सोन्यानं श्रीमंत बनवलंय. कसबा बीड गावाच्या परिसरातील शेतात, ओढ्यात, शेणात, ऊसाच्या फडात लोकांना सोनं सापडलेलं आहे. शेतात खुरपणीच्या कामाला गेलेल्या मजुरांना सोनं सापडतं. मृग नक्षत्राचा जो पाऊस होतो त्यावेळीच गावात सोन्याचा पाऊस होत असल्याची गावकऱ्यांची धारणा आहे. हा सोन्याचा पाऊस प्रत्यक्ष पाहिला कुणीच नाही, पण गावाच्या परिसरात सोन्याचा पाऊस होतो असा अनेक गावकऱ्यांचा दावा आहे. गावातील अनेक घरांमध्ये मातीत सापडलेलं सोनं आहे. गावात सोन्याचा पाऊस पडतो हा गावकऱ्यांचा विश्वास अधिक गडद झाल्याचं पाहायला मिळतं.
पाऊस सोन्याचा पडतो हे अनुभव आहे.
निसर्ग आहे तो.
हां.
सोन्याचा पाऊस बिडात पडतो. मग शेण टाकले असते नाही बाहेर, मग त्यात वरणं पडलेलं असतं ते काय हे होते नाही, त्याच्यामुळं मिळते शेणात म्हणजे सोनं मिळते.
हां. हां. चकचकते थोडं.
चकचक.
गावकऱ्यांना हमखास सोनं सापडणारच. एक दोन जणांना नाही तर शेकडो गावकऱ्यांना पिढ्यानपिढ्यांपासून सोनं सापडत असल्याचं गावकरी सांगतात. माळरानावर नांगरट करताना सोनं सापडलंय, काही महिलांना खुरपणी करताना सोनं सापडलंय, तर काही शेतकऱ्यांना शेतात उसाला पाणी देताना सोनं सापडल्याचं सांगितलं जातं. एवढंच कशाला, एका शेतकऱ्याला तर एक नाही तर दोन वेळा शेणात सोनं सापडलंय.
त्यांना खोरं बिराला लागून का मिळतोय, शेणात मिळतोय. तिथनं तुम्हाला खत बी तसं खतात मिळतोय.
हं.
तिथनं तुमच्या ह्याच्यात मग हे आपलं शेणखत असतं त्यातनं मिळतं आहे आणि नांगरटीत मिळतो आहे.
हं. हं.
ट्रॅक्टर नांगरटीचं आवत असून देत त्यात मिळते.
शेणात कसं मिळते मग?
शेणात पडतंच वरनं.
हां.
निसर्ग आहे तो.
हां.
सोन्याचा पाऊस बिडात पडतो आहे,
हां. त्यामुळे शेणात सोनं मिळतं.
शेणात पडतो आहे, कुठं पण मिळणार.
राज मिळाली, माप नाही मिळाली.
असं काय, असं कोणाला मिळाले शेणात?
कसबा बीड गावात सापडणारं सोनं हे शर्टाच्या बटनाच्या आकाराच्या मुद्रांच्या स्वरूपात सापडतं. या सोन्याच्या मुद्रांना भेडा असं नाव आहे. या भेडांवरूनच या गावाचं नाव कसबा बीड असं पडलं असावं असं म्हणतात. गावातील एखादंच घर असेल ज्या घरात लोकांना सोनं सापडलं नसेल. सोन्याच्या भेडा गावकऱ्यांना गेल्या अनेक पिढ्यांपासून सापडतात. या नाण्यांवर नाग, घोडा, हत्ती यासारखे प्राणी, पक्षी, विविध आयुध, फुलं आणि कन्नड अक्षरं कोरलेली आहेत. अनेक नाण्यांवर शिलाहारांची राजमुद्रा असणारी गरुड मुद्रा आढळते. तसंच अलंकारांमध्ये झुबा, नथ, हार इत्यादींचा समावेश होतो. यासोबतच अस्सल सोन्यात घडवलेली गणपतीची लहान मूर्ती, वेटोळे घातलेला, फणा काढून आक्रमक पवित्र्यात असलेला ऐटबाज नाग इत्यादी गोष्टी गावामध्ये सापडल्या आहेत. गावातील कलेश्वर मंदिर परिसर, कळेश्वर माळ हा मार्ग म्हणजे राजमार्ग. या भागात आवर्जून सोन्याची नाणी, विविध प्रकारच्या भेडा अगदी आवर्जून सापडतात.
हा परिसर जो आहे तो कल्लेश्वरचा माळ म्हणून ह्याला गणलं जातं. आणि हे जे मंदिर आहे, हे मंदिर सेनापतीच्या स्मरणात हे मंदिर बांधलं आहे. हा जो मार्ग आहे तो राजमार्ग आहे आणि ह्या मार्गामध्ये सोन्याचा माळ, कल्लेश्वरचा माळ, रानबावीचा माळ असे वेगवेगळे मार्ग येतात आणि हा राजमार्ग म्हणून गणला जातो. आणि ह्या मार्गामध्ये ह्या क्षेत्र ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त जे काय भिडे वगैरे आहेत ते भिडे उसावरती, बाकी मातीमध्ये, रस्त्यावरती इथे विविध ठिकाणी आपणाला ते सापडतात.
या गावात सापडणारी नाणी ही साधारणतः शर्टाच्या बटनाच्या आकाराची असतात, पण त्याहीपेक्षा मोठ्या काही मुद्राही सापडल्याचं दिसतं. सोन्याचा भेडा सापडणं हे गावात योगायोग समजलं जात नाही, तर सोन्याचा भेडा सापडण्यामागे नशीब आहे असा गावकऱ्यांचा ठाम विश्वास आहे. शेतात खुरपणीसाठी गेलेल्या महिलांमध्ये शेजारच्या महिलेला भेडा सापडतो, पण आपल्याला सापडत नाही, यामागे नशीब असल्याचं गावकरी सांगतात. अनेक महिला सोनं सापडण्याला नशीब लागतं असं म्हणतात.
इतकी वर्ष तुम्ही भांगलायला जाताय त्यांच्यासोबतच, तुम्हाला कधी भेडा मिळाला?
कधीच नाही. ते ते नशीबवानाला मिळते हो, आमच्यासारखंच मिळत नाही.
का बरं, का मिळत नाही? हां हां
नशीबवानालाच मिळते.
हां,
कधी ना कधी मिळेल की.
कधी ना कधी.
भेडाचा आकार छोटा असल्यानं बऱ्याच वेळा सापडलेली नाणी पुन्हा हरवली सुद्धा आहेत. त्यामुळे ही नाणी सापडण्याबाबत आणि हरवण्याबाबत आणखी एक आख्यायिका गावात सांगितली जाते. जेव्हा जेव्हा भेडा सापडतो तेव्हा सापडलेला भेडा तोंडात घालून उष्टी करायची आणि मग शेजारी माणसाला किंवा महिलेला सांगायची, अशी इथली पद्धत आहे. भेडा तोंडात घालून उष्टी केली नाही तर ती हरवते आणि हरवलेली सोन्याची भेडा पुन्हा सापडत नाही असंही गावातली लोकं सांगतात. अनेकांच्या बाबतीत हे घडल्याचंही गावकरी अगदी छातीठोकपणे सांगतात.
सापडलं सापडलं तुम्ही काय करता ते हातावर घेऊन मग पुढे?
नाही,
हातात घ्यायचं आणि तोंडात घालायचा.
चिखल किती पण असून दे, ते
हां.
चिखलात ना असं पाऊस लय
चिखलासकट तोंडात घालायचा.
हां.
हे होता आणि त्यातनं दिसल्याबरोबर तोंडात घातला.
हां. तोंडात काय घालायचं पण?
गावत नाही हातातनं पडल्यावर.
गावत नाही, पुन्हा गावत नाही.
हां. म्हणजे तो आता आपण हातात पकडला आणि त्याच्यानंतर हातातनं
हां
आणि लागलं चिखल
खाली ठेवला
हां,
नाही नाही
की लगेच तो गायब होतो.
गायब होतोय पडला की, मग गावत नाही पुन्हा परत.
गायब होतच. होय.
हां. तर थोडक्यात उष्ट करायचं का?
नुकतं हां उष्ट करायचं.
हा, उष्ट करून मग सगळ्याशी दाखवायचं.
हां हां,
आपण पाहिलं की हा जो अशा प्रकारच्या मुद्रा आहेत त्या गावात अनेकांना सापडलेल्या आहेत. खरं तर माझ्या बोटावर जर पाहिल्यानंतर त्याचा आकार लक्षात येतो आणि खरं तर हे मुद्रा जे सापडतात ते काही वारा दिवशी आणि मग कोणती तरी अशी एखादी गोष्ट असेल धार्मिक त्यावेळेलाच हे सापडतात आणि नशिबवानालाच अशा प्रकारच्या मुद्रा मिळतात.
मंगळवारचं आणि वारा दिवशी सापडले.
अशा प्रकारची आख्यायिका खरं तर गावामध्ये.
कसबा बीडमध्ये एक योगायोग आहे. काही विशिष्ट लोकांनाच सोन्याची नाणी सापडली आहेत. गावात घरटी सोनं सापडत असलं तरी गावातील प्रत्येक जणाला सोनं सापडलेलं नाही. वर्षानुवर्षांपासून शेतात खुरपणीच्या कामाला जातो, पण सोन्याचा भेडा सापडण्याचा योग आपल्या वाट्याला आला नाही असं सांगणाऱ्या अनेक महिला आहेत.
25 वर्ष झाले.
25 वर्ष त्यावेळेला त्या काळात तुम्हाला कधीच मिळालं नाही?
वा, कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही. मग कुणाकोणाला मिळालं तुमच्यासोबत असणार?
पाच जणीच मिळाला की, पाच जणीच मिळाला.
हां, 5 जणींना मिळालं.
होय.
कसबा बीडच्या भागात कल्लेश्वरचा माळ आहे. या माळावर आता शेती होते. सर्जेराव सूर्यवंशी यांची कल्लेश्वराच्या माळावर शेती होते. या माळावर सर्जेरावांच्या वडील नांगरट करत होते. नांगराच्या फाळासोबत दोन हंडे मातीतून बाहेर आले. या हंड्यांमध्ये काहीच नव्हतं. पण नांगरट सुरू असताना सर्जेरावांच्या आई खुरपणी करत होत्या. त्यांना एक सोन्याचं फूल सापडलं. हे फूल महिलांच्या केसात लपवण्यासाठीचं असावं असा अंदाज आहे. सूर्यवंशी कुटुंबानं कल्लेश्वराच्या माळात सापडलेले भेडे आणि सोन्याचं फूल अगदी जपून ठेवलंय.
की त्याच माळामध्ये कल्लेश्वर माळ आमचा होता. त्या माळामध्ये अनेकदा बैल नांगरीत चालू होती आणि त्या ठिकाणी भोजराजाची राजधानी होता असं आम्हाला ऐकायला मिळते. आम्हाला काय वस्तुस्थिती त्यातली माहिती नाही, आम्हाला ऐकायला असं माहिती होते. आणि त्या ठिकाणी नांगरट चालू होती, नांगरट चालू भात पेरणीसाठी नांगरट चालू होती. आणि ज्यावेळी बैलाची नांगरट चालू असताना त्यातून मातीचे हंडे निघालेत. खरखर आवाज आल्यानंतर आमच्या वडिलांनी बैलगाडी बैले थांबवलेत आणि बघितलं तर तिथं उकरून बघितलं तर हे हंडे, त्या हंड्या ठिकाणी तिथं काहीच मिळालं नाही. उकरल्यानंतर परत आवतणी चालू झाली. आवतणी चालू झाल्यानंतर एक थोड्या वेळाने एक 10-15 मिनिटांनी आई पाठीमागून फिरत होती काहीतरी टोकण्यासाठी आणि टोकनता टोकनता ह्या आईला काहीतरी चकमक दिसायला म्हणून तिने ते उचलून खुरप्याच्या टोचीनं उचलून दाखवलं तर ते हा फुल मिळालं तिला. ह्या फुलावरती एक छत्री अशी होती ज्याच्या खाली या बॅक साईडला असे पाने संपूर्ण होते. म्हणजे हा जे त्यापासून आम्ही हा तसाच जतन केलेला नाही, याचं काही केलेलं नाही.
गावातील जाणकार आणि वृद्ध मंडळींच्या म्हणण्यानुसार पूर्वी गावामध्ये काही ठिकाणी एकत्रित स्वरूपात लहान पात्रांमध्ये अथवा हंड्यांमध्ये अशी नाणी किंवा मुद्रा सापडल्या आहेत. यामध्ये सोन्याबरोबरच तांबे आणि चांदीची नाणी सापडल्याचीही माहिती मिळते. फक्त ही नाणी नक्की कुणाला सापडली, त्याचं पुढे काय झालं याबाबत कुणालाही माहिती नाही आणि कुणी काहीही सांगतही नाही. सोनं सापडणं या संदर्भात लोकांच्या धार्मिक भावनाही जोडल्या गेल्यात. बहुतांश लोकांनी सापडलेलं सोनं देव्हाऱ्यात ठेवून पूजा सुरू केली आहे. सोनं सापडणं हे देवाचं देणं आहे, त्यामुळे हे सोनं विकण्याच्या भानगडीत कुणीही पडताना दिसत नाही. उलट सोन्याचा विषय आता धार्मिक मुद्दा झालाय.
आमच्यात बाबळा टेक म्हणून शेत आहे, तिथं आमच्या मिस्टरांना हे 10-15 हेडे सापडले होते, त्यातले 10 राहिले आहेत. मग आमच्या सासऱ्यांच्या डोळ्यातही तेच आम्ही घातले त्यांना. मग त्यांची इच्छा होती की माझ्या डोळ्यातही घालावं, त्यावेळेस त्यांनी घातलेले आम्ही त्यांना 10-12. आम्ही पूजा करतो तिची, लक्ष्मीपूजन दिवशी फक्त काढते मी, त्याला अजून पॅक नाही म्हणून मी लक्ष्मीपूजन फक्त काढते, इतर वेळेला नाही काढत मी.
गावातले सगळीच लोक भेड्याची पूजा करतात?
सगळे करतात की करतात करतात सगळी लोकं करतात आणि भरपूर वेळा गावल्यात आमच्यात.
फक्त कसबा बीडमध्ये सोन्याचा पाऊस कसा होतो? सोन्याचा पाऊस पडतो असं गावकरी छातीठोकपणे का सांगतात? गावकऱ्यांचा सोन्याच्या पावसावर विश्वास कसा बसला याचा शोध घेण्यासाठी झी 24 तासची टीम कसबा बीड गावात पोहोचली. कसबा बीड गाव ऐतिहासिक असल्याच्या खाणाखुणा गावात ठिकठिकाणी दिसतात. गावातलं मंदिर किमान 1 ते 1,500 वर्ष जुनं असावं हे त्याच्या स्थापत्य शैलीवरून स्पष्ट होतं. प्राचीन काळी शिलाहारांची सत्ता उत्तर कोकण, दक्षिण कोकण आणि कोल्हापूर या प्रांतावर होती. कसबा बीडशी संबंधित असणाऱ्या शिलाहार शाखेची सत्ता कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यावर होती. तर देवगिरीच्या यादव राजांनी जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्र आपल्या सत्तेनं व्यापला होता. या राजसत्ताच्या अनेक राजधान्याही होत्या, पण यापैकी कोणत्याही ठिकाणी अशा प्रकारे विखुरलेली आणि अजूनपर्यंत मुद्रा आणि सुवर्ण नाणी सापडत नाहीत आणि यावरूनच कसबा बीडचं विशेष महत्त्व लक्षात येतं.
आता बीडामध्ये आलात किंवा पंचक्रोशीमध्ये आलात तर बीड ही भोजराजाची राजधानी म्हणून आपण ओळखतो. पण नैसर्गिक आणि ऐतिहासिक संदर्भ जर पाहिले तर ऐतिहासिक संदर्भामध्ये आपल्याला कसबा बीड किंवा तिरवाड बीड, जे प्राचीन नाव आहे कसबा बीडचं, हे तिरवाड बीड हे शिलाहारांचं लष्करी ठाणं किंवा लष्करी शिबिर म्हणून आपण ओळखलं जातं. लेखांमध्ये तसा त्याचा उल्लेख येतो. काही वेळेला त्याचं उपराजधानी म्हणून उल्लेख केला जातो, कारण राजाचं वास्तव्याचं ठिकाण पण या ठिकाणी होतं. मग त्या राजा गंडरादित्य असेल, राजा विजयादित्य असेल, राजा भोज असेल, यांच्या त्या जे शिलालेख आहेत, ताम्रपट आहेत, या ताम्रपटामध्ये काय होतं आहे की कसबा बीडचा किंवा तेरवाड बीडचा उल्लेख येतो की या ठिकाणी राजाचं वास्तव्य होतं किंवा या शिबिरातून त्यांना हा ताम्रपीठ असेल किंवा हा शिलालेख असेल, हा काय केलेला आहे, दान दिलेला आहे.
यावरून आपल्याला काय संदर्भ सापडतो की हा कसबा बीड हे या ठिकाणी शिलाहारांचं एक लष्करी ठाणं होतं आणि लष्करी शिबिर किंवा राजाचं तात्पुरतं वास्तव्य या ठिकाणी होतं. पण त्याचं कसबा बीडचं राजधानी म्हणून असे थेट उल्लेख त्यांच्या लेखामध्ये येत नाहीत किंवा उपराजधानी म्हणून असे थेट उल्लेख त्यामध्ये येत नाहीत. मग कोल्हापूर ही त्यांची राजधानी होती, त्यानंतर पन्हाळा ही त्यांची राजधानी होती, पण या दोन्ही ठिकाणांपासून जवळच आणि नैसर्गिक संरक्षण जे आपण बघतोय कसबा बीडला लाभलेलं आहे, तर या ठिकाणी लष्करी ठाणा असल्याचं उदाहरणं किंवा आपल्याला पुरावे शक्यतो जास्त करून मिळतात.
पूर्वीच्या काळी राज्याभिषेकावेळी सुवर्णमुद्रा उधळण्याची परंपरा होती. शिवाय लग्न समारंभ किंवा एखाद्या यज्ञानंतरही सोनं उधळण्याची परंपरा होती. याचे अनेक दाखले आणि पुरावे आपल्याला इतिहासात सापडतात. शिलाहारांच्या काळात एखाद्या मोठ्या यज्ञ किंवा राज्याभिषेकावेळी या भागात सुवर्णमुद्रांची उधळण झाली असावी असा अंदाज आहे. त्या मुद्रा कसबा बीड गावाच्या परिसरात पसरल्या असाव्यात असा अंदाज आहे. या पसरलेल्या मुद्रा जमिनीत गाडल्या गेल्या. ज्या परिसरात या भेडा सापडतात तो परिसर शेतीचा आहे, त्यामुळे नांगरटीसोबत त्या जमिनीत पसरल्या असतील. जाणकारांच्या मते मृग नक्षत्रात सोन्याचा पाऊस पडतो या आख्यायिकेमागे एक कारण असावं. मृग नक्षत्रात पाऊस पडतो. पाऊस जेव्हा पडतो तेव्हा मातीचा आणि धुळीचा थर पावसाच्या पाण्यात वाहून जातो. मातीत असलेल्या या भेडा चकाकतात आणि लोकांना सहज दिसतात. मृगानंतर सुवर्णधातूच्या मोहरा सापडण्याचं प्रमाण जास्त असतं. साहजिकच त्यामागे एक भावना जोडली गेली आणि मृगात सोन्याचा पाऊस पडतो अशी इथल्या लोकांची धारणा झाली.
जमिनीमध्ये पुरलेल्या अवस्थेत खनिज सापडणे हे आपण समजू शकतो, पण कसबा बीड गावाच्या परिघात इतक्या मोठ्या प्रमाणात ज्या सुवर्णमुद्रा सापडतात हे खरं तर आश्चर्य आहे. या सर्व सुवर्णमुद्रा 1000 वर्षापूर्वीच्या आहेत. आतापर्यंत किती सुवर्णमुद्रा सापडल्यात याचा हिशोब कोणाकडेच नाही.
गावातल्या पुरातन मंदिराच्या परिसरात शेकडोंच्या संख्येनं वीरगळ सापडतात. वीरगळ हे युद्धात शौर्य गाजवताना धारातीर्थी पडणाऱ्या वीरांच्या नावानं तयार केल्या जातात. जमिनीवर सापडलेल्या वीरगळांची संख्या 200च्या घरात आहे. वीरगळांची एकत्रित सापडलेली संख्या महाराष्ट्र नव्हे तर पश्चिम भारतात सर्वाधिक आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ज्या अर्थी या कसबा बीड भागात एवढ्या संख्येनं त्या अर्थी त्या भागात मोठ्या प्रमाणात लढाया झाल्या असाव्यात असा अंदाज आहे. वीरगळ एकाच स्वरूपाचे नाहीत. गावाचं रक्षण करणाऱ्या वीरांचा वीरगळ, धान्याचं रक्षण करणारा वीरगळ, गावासाठी बळी गेलेल्या वीराच्या स्मरणार्थ वीरगळ पाहायला मिळतात.
साधारण वीरगळ म्हणजे वीराच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेले एक स्तंभ आहे, दगडी स्तंभ. मग वीरगळ हे युद्धात धाराती पडलेल्या वीरासाठी उभारले जातात, गावासाठी धाराती पडलेल्या वीरासाठी उभारले जातात, याशिवाय गावासाठी बळी केलेल्या वीरासाठी उभारले जातात किंवा गावासाठी काही उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वीरासाठी ते उल्लेख तयार केले जातात. आता कसबा बीडमध्ये एकूण 206 वीरगळांची नोंद आम्ही केलेली आहे. यापैकी प्रत्येक वीरगळाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्यापैकी काही खास वीरगळ म्हणायचे झाले तर जनावरांसाठी जनावरांचं रक्षण करताना वीर आहे ते त्याची विरगळ आपल्या इथं बघायला मिळते. याशिवाय गावासाठी बळी जाणाऱ्या वीराची विरगळ आपल्याला इथं बघायला मिळते. एका त्या हंडी, एका विरगळी हंडे आपल्याला बघायला मिळतात. त्या हंडे म्हणजे साधारण धन असावं किंवा धान्य असावं, त्या धान्याचं किंवा धनाचं रक्षण करतानाचे विरगळ आपल्याला बघायला मिळतात. काही विरगळांवर वीर वेगळ्या स्वरूपात आहेत, वेगळ्या आयुष्यात आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत. एका विरगळावर तर आपल्याला बघायला मिळतं की एक वीर हाती झाड घेतलेलं आहे त्यानं आणि तो झाड घेऊन समोरच्याच्या अंगावर आक्रमण करतोय, किंवा ध्वजाचं रक्षण करताना विरगळ पण आपल्याला इथं बघायला मिळतं.
वीरगळांसोबत या भागात सतीगळही आढळतात. गावाच्या परिसरात 5 सतीगळही आहेत. युद्धात वीरमरण आलेल्या सरदारांच्या पत्नी तेव्हा नवऱ्यासोबत चितेवर सती जात असत. त्या काळातील अशा स्त्रियांच्या स्मरणार्थ वीरगळ कोरण्यात आले होते. ते वीरगळही गावातल्या मंदिरात आणून ठेवण्यात आले.
किंवा सतीगळ आहेत. आता आपल्या शेजारी सतीगळ आहे. सतीगळ म्हणजे सती जाणाऱ्या स्त्रीच्या स्मरणात उभारण्यात आलेले सतीगळ स्तंभ आहेत ते. असे 5 सतीगळ आपल्या इथं बघायला मिळतात. त्यापैकी 4 हे हात दाखवणारे आहेत आणि 5वा आहे तो पूर्ण त्याचा अंकन दाखवणार की वीर धाराती पडलेला आहे, त्या धाराती पडलेल्या वीराच्या सोबत एक त्याची पत्नी ती जी सती जात आहे आणि तिथून ती स्वर्गवास, त्याचा स्वर्गप्रवास दाखवलेला आहे, तिथून ते स्वर्गात गेलेल्या शिवाजी पूजा करतात. असा संपूर्ण वीरगळ आपल्या इथं बघायला, सतीगळ आपल्या इथं बघायला मिळतो.
कसबा बीड गाव एकेकाळी संपन्न गाव असावं असा अंदाज आहे. हे गाव उपराजधानी असावं किंवा मोठं व्यापारी केंद्र असावं असा अंदाज आहे. काहींच्या मते कसबा बीड गाव हे लष्करी ठाणंही असण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिलाहारांच्या काळातील एक शिलालेखही भग्न अवस्थेत सापडलाय. या शिलालेखावर शिलाहार राजवटीतील राज्यकर्त्यांचा, त्यांच्या पराक्रमाचा उल्लेख आहे. पण कसबा बीड गावाचं त्या काळातलं काय महत्त्व होतं, गावाची काय ओळख होती याची माहिती मात्र मिळत नाही.
अशा एकूण 7 गावांचा हा समूह, याला पूर्वी प्राचीन नाव आहे असं तिरवाड बीड. तिरवाड म्हणजे तीराकाठी वसलेलं वाड म्हणजे गाव, बीड म्हणजे लष्करी ठाणं असं या ठिकाणी त्याचा अर्थ होतो. मग एकंदरीत हे गावचं 7ही गावांना काय झालेलं आहे, प्राचीनत्व लाभलेलं आहे. जसं की आता आपण बघतोय आपल्या मागं बिडेश्वर मंदिर आहे, कसबा बीडचं बिडेश्वर मंदिर. वैरेश्वरात गेल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं कोटेश्वर मंदिर, आर्यामध्ये बघायला मिळतं हरेश्वर मंदिर, याशिवाय आपल्याला मह्यामध्ये बघायला मिळतं महेश्वर मंदिर. जर कोग्यामध्ये आपल्याला महादेव मंदिर पण प्राचीन आहे, त्या ठिकाणी जैन मंदिरसुद्धा बघायला मिळतं.
कसबा बीड गाव एकेकाळी किती समृद्ध होतं याचे पुरावे आजही या गावात ठिकठिकाणी पाहायला मिळतात. कसबा बीड गावातील हे वैभव टिकवलं पाहिजे. कसबा बीड भागात शास्त्रोक्त उत्खनन झालं पाहिजे. सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका असलेल्या या गावाचा इतिहासही सोन्यासारखा आहे.
कसबा बीड गावाचा पुरातत्व खात्याकडून अभ्यास झाला पाहिजे. गावाचं वैभव जागतिक पातळीवर सांगण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं पाहिजे. तर आणि तरच कसबा बीडचा इतिहास जगासमोर येईल. प्रताप नाईक, झी 24 तास, कोल्हापूर.